भारताचा स्टार ऑलराऊंडर ॲश अण्णाने आज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. क्रिकेटसोबतच अश्विन खऱ्या आयुष्यातील all-rounder, engineer, cricketer, family man आणि सर्व काही. अश्विनचा जन्म चेन्नईतला. त्याने आपले प्राथमिक शिक्षणही चेन्नईतच पूर्ण केले. त्यानंतर त्याने SSN college of इंजिनिअरिंगमधून आपली BTech ही पदवी पूर्ण केली. काही काळ त्याने या क्षेत्रात कामही केले, पण क्रिकेटच्या आवडीमुळे त्याला या करिअरला रामराम करावा लागला. आज अश्विन एक दिग्गज फिरकीपटू म्हणून ओळखला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, अश्विनचे स्वप्न होते फास्ट बॉलर व्हायचे. मात्र आईने सल्ला दिला आणि तो फिरकी गोलंदाजीकडे वळला. 2011 वर्ल्ड कपमध्ये हरभजन सिंगच्या सावलीखाली अश्विन लपलाच गेला होता. 9 पैकी फक्त 2 सामन्यात त्याला खेळायची संधी मिळाली होती. तेव्हा तो भज्जीचा वारसा पुढे सक्षमपणे चालवेल असे कोणालाही वाटले नव्हते. पण त्यात टॅलेंट कुठून भरलं होतं आणि महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली त्याला संधी मिळाली. 2013च्या चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलमध्ये इंग्लंडला विजयासाठी शेवटच्या ओव्हरमध्ये 15 धावा हव्या होत्या आणि धोनीने बॉल अश्विनच्या हाती सोपवला. अश्विनने त्या ओव्हरमध्ये फक्त 9 धावा दिल्या आणि भारताने 5 धावांनी तो सामना जिंकला. जडेजा आणि अश्विन या 2 फिरकी अष्टपैलूंनी भारतीय क्रिकेटचा एक काळ गाजवलाच. आज r ashwin 537 कसोटी विकेटसह निवृत्त झाला. असे असले तरी त्याचे फलंदाजीचे कौशल्य सोडले नाही. त्याच्या नावावर कसोटीत 3503 धावा आहेत आणि 6 शतकं आहेत. गोलंदाज म्हणून त्याने जगभरातील सर्वच फलंदाजांना वेठीस धरले होते. ऑस्ट्रेलिया, इंग्लंड जिथे फास्ट बॉलर्सना मदत मिळणारी खेळपट्टी असते तिथे अश्विनने अनुक्रमे 115 व 114 विकेट्स घेतल्या. न्यूझीलंडमध्ये 75 विकेट्स, आफ्रिकेत 57 विकेट्स व वेस्ट इंडिजमध्ये 75 विकेट्स. येथील त्याची कामगिरी बरीच बोलकी होती. भारताकडून सर्वाधिक कसोटी विकेट्स घेणारा तो अनिल कुंबळे यांच्यानंतरचा दुसरा गोलंदाज आहे. अश्विनने भारताला अनेक अविस्मरणीय विजय मिळवून दिले. संघात रोहित शर्मा, विराट कोहली हे स्टार असताना अश्विनने नेहमीच पडद्यामागच्या हिरोची भूमिका बजावली. श्रेयासाठी तो कधी हपापला नाही. त्याने नेहमीच संघाचाच विचार केला आणि आजच्या त्याच्या निर्णयातूनही तेच दिसून आले. अशा या निस्वार्थी ॲश अण्णाला पुढील प्रवासासाठी शुभेच्छा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.